हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की हा माणूस काही काम करत नसेल, नुसते आपल्याला फवारणीचे व्हिडिओ दाखवतो, ही औषधी मारली, ती औषधी मारली, असं काहीतरी दाखवतो आणि रोजदार वगैरे सांगून काम करून घेतो. तर तसं नाही मित्रांनो, तुम्ही माझा <laughs> अवतार बघू शकता, कामाचा अवतार आणि मेकअपचा अवतार आणि भांग वगैरे तेल बिल लावून व्हिडिओ आपण जे काढतो त्याच्यामध्ये आणि माझ्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला दिसतच असेल की मी काम करतो की नाही करत म्हणून. तर तुम्हाला चला बघा, हे बघा नो, हे बघा, हे बघा फवारणी चालू आहे. असं नाही मित्रांनो, काम करावं लागेल. आपण शेतकरी आहे, आपण नाही काम करणार तर कोण काम करणार आहे? आपण आपल्या कामाची काय लाज धरायची मित्रांनो, बघू शकता. आणि हे सोयाबीन आहे मित्रांनो आपलं, आणि या सोयाबीनवर हे फवारणी चालू आहे आता. आता इकडे फाकायचं आपल्याला. बघा मित्रांनो, हे बघा कशी अडचण आहे पूर्ण या ठिकाणी. बघू शकता आपण, काम केल्याशिवाय कसं चालेल मित्रांनो? काम करायलाच पाहिजे, कोणीही असो, काम करा. कष्ट केल्यानेच माणसाला काहीतरी मिळतंय मित्रांनो. जमीन माऊलीलाही वाटते की आपल्याला कष्ट करतो हा, आपण याला द्यावा म्हणून. तर अशा प्रकारे मित्रांनो सोयाबीन आहे आपलं, बघू शकता. आणि ही आता तिसरी फवारणी आपण घेतलेली आहे आणि फवारणीचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला आहे मित्रांनो. तुम्हाला मी फवारणीचा व्हिडिओ टाकलेला आहे की काय काय फवारणीला घेतलेला आहे. आणि विशेष मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं राहून गेलं, कारण मी औषधीच्या कंपनीचे नावं घेतले आणि तुम्हाला असं वाटत असेल की काहीतरी हा याला कंपनी वगैरे काही देत असेल. नाही नाही मित्रांनो, तशातला काही भाग नाही. काही कंपनी बिंपनी काही देत नाही कोणाले. हे फक्त आपणच आपल्या मनानं व्हिडिओ टाकतो मित्रांनो की आपण काय मारलं काय शेतामध्ये आणि आपल्याला त्याचा रिझल्ट येतो. त्या रिझल्टच्या हिशोबानं आपण फवारणी घेतो मित्रांनो आणि त्या हिशोबानं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपण कोणत्याही कंपनीचा किंवा कुठलाही आपण प्रचार करत नाही. जे जे मी माझ्या शेतामध्ये फवारतो ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो की मी हे फवारणी केलेली आहे म्हणून. आणि बघा, फवारल्यानंतर मित्रांनो खरंच तुम्हाला मी सांगतो, हे बघा, बघू शकता आपण, हे बघा, बघू शकता आपण या ठिकाणी भरपूर अशा शेंगा लागलेल्या आहे मित्रांनो सोयाबीनला. आणि ही फवारणी घेतल्यानंतर आणखी शेंगा दिसतील मित्रांनो 8 दिवसांनी. आणि 8-10 दिवसांनी मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ टाकणारच आहे की आपल्याला सोयाबीन कसं झालं आहे. आणि या सोयाबीनवर मग नंतर आता शेवटची फवारणी घ्यायची गरज नाही, कारण मला नाही वाटत की आता फवारणी घ्यावं लागेल मित्रांनो. परंतु बघा आणखी हे बघा, हे बघा फवारणी चालू आहे मित्रांनो. असं काही नाही, फरार काम करावंच लागेल मित्रांनो. काम करसान तर आपल्या शेतात आपल्या व्यायाम होतो मित्रांनो. आणि आपण काय कोणाचे रोजदार नाही, जे केलं ते केलं. आता मी 15 पंप मारले मित्रांनो आणि काल 16 पंप मारले होते. असं आहे मित्रांनो. हे बघा, तर मित्रांनो सांगितलं मी तुम्हाला कालच्या दिवशी मी तुम्हाला व्हिडिओ टाकला, परंतु तुम्हाला असं वाटत असेल शेंगा सोयाबीनला चांगल्या शेंगा आलेल्या आहे, असं काही नाही. तर असं आहे मित्रांनो, कुठल्याही कंपनीचा प्रचार नाही, कोणाचा रुपया घेणे नाही, कोणाचा रुपया देणे नाही. आपण जे फवारलं ते शेतकऱ्याला सांगायचं, जेणेकरून शेतकऱ्याचा बी त्याच्यामध्ये फायदा होईल. आणि शेवटी मित्रांनो आपापल्या मनावर आहे. मी जे फवारतो मला त्याचा रिझल्ट येतो. तुम्ही फवारल्यानंतर तुम्हाला ना जाणे तुमच्या शेतीचा गुणधर्म पाहून जर तुम्हाला रिझल्ट नाही आला तर तुम्ही मलाच परत बोलसाल. तर तुमच्या हिशोबानं फवारणी घ्या मित्रांनो. मी काही म्हणत नाही तुम्हाला हेच फवारा की तेच फवारा म्हणून, परंतु मला ज्या फवारणीचा रिझल्ट येतो, मला ज्या फवारणीपासून माल मिळतो, मी ते फवारणी करतो मित्रांनो. आणि मला त्याच्यापासून नक्कीच माल होतो, एवढं नक्की आहे मित्रांनो. कारण बघू शकता, मी तुम्हाला झाड दाखवतो शेंगायचे, बघा शेंगा लागलेल्या आहे, पाल्यामध्ये आहे, त्या पाल्यामध्ये दिसत नाही मित्रांनो त्या. तर चला मित्रांनो, माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, सपोर्ट करा. खूप मेहनत घेत आहे मित्रांनो, तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. व्हिडिओला नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय. Bye bye.